ग्रामपंचायत हेरलेतील दोन कर्मचाऱ्यांना लाच स्वीकारताना अटक, अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत हेरले येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत प्रलंबित हप्ता मंजूर करून देण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागणी केल्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडलाय. लाच मागणारे आरोपी राहुल सहदेव निंबाळकर, वय छत्तीस, पद दिवाबत्ती कर्मचारी, ग्रामपंचायत हेरले. सूरज जिनगोंडा पाटील, पद रोजगार सेवक, ग्रामपंचायत हेरले. तक्रारदार यांच्या वडिलांना प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालं होतं. त्यांचे प्रलंबित हप्ते मिळण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात चौकशी केली असता शिपाई राहुल निंबाळकर यांनी हप्ता मंजूर करून देण्यासाठी पंचवीस हजार रुपयाची लाच मागितली. नंतर तडजोड करून वीस हजार रुपये घेण्याचं ठरलं. तक्रारदारानं या प्रकरणी तक्रार अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दाखल केली आहे. तक्रारीची पडताळणी करून सापळा रचण्यात आलाय. सापळा कारवाई दरम्यान आरोपी राहुल निंबाळकर यांनी तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांची लाच स्वीकारली असता त्यांना पंच साक्षीदारांच्या उपस्थितीत रंगेहात पकडण्यात आलं. तपासादरम्यान आरोपी सूरज पाटील यांनीही लाच मागणीस प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झाले. या दोन्ही आरोपींविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया असून न्यायालयाने आरोपींना तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदर कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक Rajendra Sanap, police head constable Sudhir Patil, police constable Sandeep Pawar, Krishna Patil व प्रशांत दावणे यांनी केली. अँटी करप्शन ब्युरोचं आवाहन आहे, शासकीय कर्मचाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची लाच मागणी झाल्यास किंवा अपसंपदेबाबत तक्रार असल्यास नागरिकांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. टोल फ्री क्रमांक आहे अठरा डबल झिरो दोनशे बावीस शून्य एकवीस. तर अँटी करप्शन ब्युरो पुणे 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 कार्यालयाचा नंबर आहे शून्य वीस सव्वीस बारा एकवीस चौतीस किंवा शून्य वीस सव्वीस तेरा अठ्ठावीस शून्य दोन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.